जामोद येथे किसान एकता महासंघाच्या वतीनं महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान. दिनांक 25/12/2024 रोजी दुपारी 12 वाजता जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथे विभागीय कार्यालयात किसान एकता महासंघाच्या वतीनं महिला दिनानिमित्त तसेच किसान दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष देवेंद्र प्रताप सिंह यांनी महामानवांना अभिवादन करून अध्यक्षीय भाषणात संघटना ही शेतकरी, शेतमजूर, शोषित पीडितांसाठी शासन दरबारी न्याय देण्यासाठी कार्यरत आहे. संघटनेला निवडणूक लढायच्या नसून फक्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी संघटना कार्य करत असल्याचं बोलताना सांगितलं. तसेच पत्रकार राजेंद्र ससाणे यांनी महिला दिनानिमित्त उपस्थित महिलांचा सन्मान स्वागत केलं. मार्गदर्शन करताना 25 डिसेंबर दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन करून महिलांना स्वातंत्र्य मिळालं, तो दिवस आज आपण महिला स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो, असं महिला दिनाच्या निमित्त मार्गदर्शन केलं. तसेच नवनिर्वाचित पदाधिकारी, कार्यकर्ता गण यांनी सुद्धा संघटनेचे ध्येय धोरणानुसार कार्य करावं असे आवाहन त्यांनी यावेळी करण्यात आलं. उपस्थित नवनिर्वाचित महिला पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देत त्यांचं स्वागत सन्मान करण्यात आला. तसेच नवनियुक्ती करण्यात आल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष संघटनेचे राष्ट्रीय महासचिव देवेंद्रसिंह सोमवंशी हे होते, तर शमीम बापू देशमुख, राजेंद्र ससाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी किशोर काळे, संतोष तिरेराव, महादेव हरमकार, अनिल देवकर, मनोज सणांचे, सौ सरला राजेंद्र ससाणे, विभागीय अध्यक्ष महिला मोर्चा सौ तुळसाबाई देवकर, संगीता कोंडे, सौ स्वातीताई उगले, सौ गीता पारसकर, मंगलाबाई पाटील यासह प्रदेश पदाधिकारी यासह विभागीय, जिल्हा आणि तालुका स्तरावरील बरेच संघटनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.